सो हॅलो गाईज, नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्व? ॲप मजेत असतील आणि मीही मजेत आहे. आणि मी दीपिका, दीपिकाज लाईफमध्ये तुमचे खूप खूप मनावर स्वागत करते. आणि आज एक नवीन व्लॉग. तर बरेच दिवस झालं मी व्लॉग शेअर केल्यानंतर म्हटलं चला आज काहीतरी शेअर करूया. तर मी वांग्याचं भरीत करणारच होती, तर म्हटलं चला वांग्याचं भरीतची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आणि वांगी जनरली सर्वांना खूप आवडतात आणि वांग्याचं भरीत थंडीच्या दिवसामध्ये खूप छान मस्त वांगी भेटतात आणि खूप भाकरीसोबत मस्त छान लागतं. आणि मला तर ॲक्च्युली वांगे आवडत नाही, बट मी वांग्याचं भरीत थोडंफार खाते. आणि आमच्या गावाकडे डाळ बट्टीचा एक प्रकार असतो, त्याच्यासोबत गोठलेल्या वांग्याची भाजी करतात, ती पण खूप छान लागते. तर ते हे मी दोनच पदार्थ खाते वांग्याचे, एक वांग्याचं भरीत आणि ती गोठलेली वांग्याची भाजी. जनरली वांगं मला काही जास्त आवडत नाही आणि यांनाही आवडत नाही, म्हणून मी जास्त काही वांगं आणत नाही. बट भरीत हे खूप आवडीने खातात. तर थंडीच्या दिवसामध्ये आणि वांगे चांगले येतात, तर तेव्हा मी मोस्टली करतेच वांग्याचं भरीत. तर सर्वात अगोदर बघा, मी वांग्याचं भरीत करण्यासाठी वांग्यांना तेल लावून घेतलं आहे आणि ग्रीन कलरची वांगी घेतली आहे. ही जास्त टेस्टी असतात, पर्पल कलरची पण वांगी असतात, बट ही घ्यायची, याला जास्त टेस्ट असतो. तर थोडंसं तेल लावून भाजून घेतलं मी. आणि मी बाकी असं कट करून त्यात लसूण वगैरे काही भरत नाही, तुम्ही करू शकता तसं. आणि कांद्याची पात घातली, जर तुमच्याकडे कांद्याची पात नसेल तर तुम्ही कांदाही टाकू शकता. आणि पुढे रेसिपी कंटिन्यू बघा, व्लॉगमध्ये राहा, पूर्ण बघा. आणि इकडे बघा साची पण हेल्प करते, साची मध्ये खिचडी. आणि हे बघा वांगी भाजून झाली मस्त. आता तर आपण याला याची साल काढून घेऊया. आणि मी गेलेले मार्केटला, तर थोडं लेट झालं आहे, तर पटापट बनवते. ते काय म्हणताय बघा,
पेटवून टाकला मसाला.
नको नको राहू दे, ती तिची करेल ती जाऊ दे. आणि हे बघा इकडे, हे दाखवा, 4 वांगे घेतलेली मी. आणि आमच्या जळगाव साईडला मस्त वांगे भेटतात, इकडची वांगी आहेत. त्यावेळेस भेटली तरी ग्रीन मला, नाहीतर ती पर्पलवाली असतं तिकडे. आणि बिया वगैरे तुम्ही बघू शकता, आमच्या जळगावच्या वांग्यामध्ये असं बिया वगैरे काही दिसणार नाही तुम्हाला. आणि चूल असेल तर चूलवर भाजलेली वांगी तर एकदम मस्तच टेस्ट वेगळीच येते. पण आता काय करणार, आपल्याकडे चूल नाही आहे. मी तर सांगते ना चूल बांधून <laughs> गॅलरीमध्ये एका दिवशी करायला पाहिजे टेरेसवर चूलवर स्वयंपाक, पार्टी टाईप ना.
बनव.
ही डाळ करा आणि ती डाळ करा.
कुठली डाळ? सर्व डाळ खालीच आहे.
ती ग्रीन वाली आणि ऑरेंज.
ग्रीनवाली द्या फक्त तिला.
ही
नाही, ऑरेंज वाली.
सर्व डाळ एकाच नका टाक ना कोणती तरी. अजून कोणती का?
ऑरेंज वाली.
ऑरेंजवाली.
मस्त अंधार पडतो साईडला ना अशी इकडनं त्या हे बघा, अशी ब्रेड मी काढून घेतली आहे. आणि नंतर याला स्मॅश करून घेऊ आपण. एक मिनिट, मी हँडवॉश करते, थांबा. स्मॅश करून घेऊ आपण. कढीपत्ता टाक ना ग.
मी नाही टाकत.
अगं.
मी खाते, मला नाही आवडत.
खोबरं आणि शेंगदाणा. खोबरं आणि शेंगदाणा टाकल्यानंतर खाताना एकदम मस्त असं क्रंची पण येतो, दाताखाली येतो ना खोबरं आणि शेंगदाणा, तो खूप छान वाटतं. तर याच्यामध्ये कच्चं याच्यामध्ये सेट करणार आहे. हा मी कांद्याचा पत कट करून ठेवला आहे, तो पण याच्यामध्ये अर्धा मी टाकेल आणि अर्धा आपण फोडणी देऊ भाजीला तेव्हा त्यामध्ये टाकू. तर अर्धा मी टाकतो आता याच्यामध्ये. वांगं भाजून ठेवलं आणि त्यामध्ये हा कच्चा पातीचा कांदा टाकलेला आहे आणि फोडणीमध्ये टाकण्यासाठी हा साईडला ठेवला आहे. आणि वाटण करून घ्यायचं आपल्याला भरीतमध्ये टाकण्यासाठी. तर इथे मी मिरची घेतल्या आहे 5 ते 6. तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार घेऊ शकता. तुम्ही जर जास्त तिखट खात असतील तर जास्त घ्या. मी थोडं तिखट बनवते भरीत, कारण तिखटच भरीत छान लागतं माझ्या अंदाजानुसार. आणि लसूण घेतलं आहे मी यामध्ये, इकडे दाखव ना, लसूण घेतलं आहे आणि छोटंसं आल्याचं तुकडं घेतलं आहे आणि थोडी कोथिंबीर घेतली. आता हे मिक्सरला वाटण करून घेईल मी आणि त्यानंतर आपण फोडणी देऊया. आणि कांदाही कट करून ठेवला मी, कांदाही टाकेल. आता आपण तडका देऊया. सो इथे भरीत बनवण्यासाठी आपण टाकूया तेल आवश्यकतेनुसार, जिरं टाकूया तेल गरम झाल्यावर. आता यामध्ये आपण टाकूया कढीपत्ता आणि कढीपत्ता मस्त फ्रेश असेल तर खूप छान टेस्ट येते वांग्याच्या भरताला. आणि कांदा, नॉर्मलवाला कांदा आपला. आणि त्यानंतर कांदा थोडा फास्ट गॅसवर एकात सेकंदासाठी होऊ देईल मी. आणि त्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं आहे हिरव्या मिरची ते टाकूया सर्व जेवढं आहे तेवढं. आणि आता आपल्याला हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे जोपर्यंत त्याचा कच्चापणा जात नाही तोपर्यंत, कारण लसूण आहे, आलं आहे आणि हिरवी मिरची कोथिंबीरचं वाटण केलं आहे ते व्यवस्थित त्याचा कच्चापणा जाईपर्यंत हे करून घ्यायचं आपल्याला. आणि त्यानंतर इथे आपल्याला कांद्याची पात टाकायची आहे, यात थोडं आता हळद घालूया आणि त्यानंतर मीठ आणि इथे तुम्ही बघित असेल मी मीठ थोडंच टाकलं आहे कांद्याची पात वाफवण्यासाठी, तर थोडंच मीठ घाला. जर तुम्हाला एकदम नसेल अंदाजात तर वांग्याच्या याच्यात तुम्ही टाकू शकतात, बट मी थोडं आता घालते, नंतर वांगे टाकेल तेव्हा घालेल. आणि ते जे मी कांद्याची पात मिक्स करून ठेवलेले सर्व खोबरं शेंगदाणे ते एकत्र करून गेली व्यवस्थित. तर आता कांद्याची पात झाली, आपण चेक करूया आणि झाली मस्त वाफल्या गेली. तर आता जी वांगी आपण स्मॅश करून ठेवलेली ती ॲड करूया आता याच्यामध्ये. आणि इथे चवीनुसार मीठ टाकून घेईल मी. आणि थोडं स्टार्टिंगला टाकलेलं मी जेव्हा कांद्याची पात वाफायची तेव्हा, आणि आता थोडं तर त्या अंदाजानुसार टाका. तुम्ही एकदा मी टाकू शकतात, अगोदर मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही वांगे ॲड केल्यावर टाकू शकतात, बट मी थोडं तेव्हा आणि आता थोडं असं ॲड करते ना. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला मीठ टाकल्यानंतर. सो आता मस्त मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर नंतरही मस्त टाकणार आहे मी, जेव्हा भरीत रेडी होईल तेव्हा. छान पण दिसतं आणि टेस्टही खूप छान येते कोथिंबीरमुळे. तर आता मस्त मिक्स करून घेईल कोथिंबीर आणि झाकून ठेवेल परत मस्त, आणि छान वाफ काढून घेईल. सो भरीत आता कम्प्लिटली रेडी आहे. 15 ते 20 मिनटं मस्त मी होऊ दिले, वाफून घेतलं आहे. आणि आता तुम्ही भरीत खाऊ शकतात मस्त भाकरीसोबत. ते रेडी मस्त भरीत, कांदा आणि भाकरी, ज्वारीची भाकरी केली मी. आता जेवू मस्त आम्ही. तर आता बसलो मी जेवायला आणि साची, रुद्र आणि यांचं तिघांचं जेवण होत आलं आहे. रुद्र सानूला पहिले दिलेलं मी, साची नंतर जेवायला बसले. साची त्याच्यासाठी खिचडी केली, तुम्ही स्टार्टिंगला बघितलं असेल. हे बघा मस्त
फोटो का बोलली दीदी की तूने केली?
आता तिनेच केली ना, दीदीनेच केली.
तू खात नाही त्याच्या हातचा?
मला नाही आवडत.
नाही खातो तो, पण आता त्याला नसेल, त्याने ते हे पण खाल्ले पहिले. तर आता आम्ही पण बसतो जेवायला. आणि झालं भरीत भाकरी मस्त आणि कांदा घेतलाय सोबत. काय झालंय?
खाऊ तर दे. छान झालं, टेस्ट एकदम.
तर चला मी पण टेस्ट करून बघते ना. माझी नेहमीच्या जागेवर बसले मी. <laughs> नेहमी तुम्हाला पडदे दिसत असेल जेवताना. तर आता आपण मस्त टेस्ट करूया.
जा हात धुवून ये बेटा. इथून माझा इथून
कांदा
प्लेट घेऊन जा, हात धुवून घे.
एक नंबर. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, रेसिपी छान वाटते. थोडं तिखट भरीत करते मी आणि हळद कोण कोण टाकत नाही, बट मी टाकते,
मोबाईल का
कारण बिना हळदीचं यांना आवडत नाही म्हणून.
गेम.
तर थोडं तिखट करते, म्हणजे भरीत कसं तिखट छान वाटते. तर रेसिपी कशी वाटली की कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आतापर्यंत केलं नसेल तर, आणि लाईक देखील करा, कमेंट्स करून नक्की सांगा रेसिपीचा व्लॉग कसा वाटला. लवकरच भेटू एक नवीन व्लॉगमध्ये, तो पण सर्वांनी हॅपी राहा, खुश राहा.